हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. शुभ संध्याकाळ, शुभरात्री. हा, चला आता स्वयंपाक करायला लागलेली आहे, मस्तपैकी स्वयंपाक. हा, तर आता स्वयंपाक करता करता गप्पा मारू थोड्याशा. गप्पा म्हणजे हेच काय बनवती, पोरं अजून काय आलेली नाहीत बरं का कामावरनं, पोरं पण येतील कामावरनं. आणि आज बनवायचं आपल्याला मस्तपैकी वांग्याची भाजी. अयो, कढई तर लई गरम झाली. हम्म, राईचं तेल टाकलंय ना त्याच्यात, हा, त्याच्यामुळं माझे डोळे लय भारी दिसतात है ना. चला जाऊ द्या, हाय जरा बरं आहे आता, गळा पण झालेला आहे नीट, नीटच झाला आता, जरा एवढा नाही राहिलेला, हे बरं आहे. तर चला आता मस्त तेल आपलं गरम झालेलं आहे, आपल्याला बनवायचंय मस्तपैकी भरून वांग. हा, तर वांग्यामध्ये आहे ना, भरलेल्या वांग्यामध्ये आहे ना शेंगदाणे, लसण, अद्रक, हिरवी मिरची, लवंग, काळी मिरी, धनिया सगळं हे करून घेतलंय, वाटून घेतलेलं आहे. आता भरून आणि तळायच्यात नुसते वांगी, त्यात वरनं नमक आणि मिरच टाकून द्यायची, हळदी टाकून. हा चला आता दाखवते. तेल किती गरम झालं, राईचं तेल टाकलंय, लय गरम झालं, मस्त कढई सुद्धा लाल झाली बघा. हा ना, रोज घासू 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 घासू. दूध पण आपला दूधवाला आला तर दूध देऊन गेलेला आहे, मस्तपैकी रतीब लावलंय बरं का. हा, गरम करून ठेवलंय. आणि हे बघा आपल्याला असं मस्तपैकी वांगे, तुम्हाला माहिती आहे इकडे वांगे हरियाणामध्ये हेच वांगे असतात. तर ह्या वांग्यामध्ये आहे ना, आता हे हे मसाला घेतलेला आहे बघा, थांबा दाखवते. हे बघा, हिरवी मिरची, लसण, अद्रक, धनिया, काळी मिरी, लवंग आणि हा बास एवढाच आहे, धनिया पण आहे. आणि आता ह्याच्यात मीठ, लाल तिखट आणि हळदी तिथं आपण कढईमध्ये टाकून घेणार आहे. तर चला आता सुरुवात झालेली आहे बघा स्वयंपाकाला. चला आता हो का असं मस्तपैकी वांग भरून घेतलेलं आहे बघा. हम्म, छानपैकी वांग भरून घेतलंय. आता मी आहे ना तेलामध्ये घेते सोडून. मस्त भरलेलं वांग बनवते बघा आज. कढई हलती काही. चला आता ह्या त्याला मी लाल तिखट, मिरची आणि हळदी आणि नमक टाकून घेते. चला हे बघा मस्तपैकी हळदी, नमक आणि लाल तिखट हे टाकून घेतलेलं आहे बरं का. हम्म.
आता मला वाटतं हे असंच्या असं जरा वेळ आहे ना झाकून ठेवणारे कमी ह्याच्यातच, कारण कच्चा मसाला होता ना, चांगला तळून घ्यायचा, ह्यातच फ्राय करून घेणार आहे. कच्चा मसाला असल्यामुळे, कारण मी काही तळून घेतलेला नाही मसाला, सगळा कच्चा वाटलेला आहे, त्याच्यामुळे आता कमी आचेवर चांगला आपण फ्राय करून घ्यायचा आहे बघा. झाकून ठेवते. चला आता जरा हलवून घेते बरं का, मस्त वर खाली करून घेते. थांबा. मस्तपैकी चाललंय बघा वांग बनवायचं छानपैकी. हम्म वास तेवढा छान सुटलाय बरं का. हिरवी मिरची जास्त टाकलेली मी, लाल तिखट कमी टाकले, हिरवी मिरची जास्त टाकली बघा. लागले आता. चला बघा कसं झालंय खारं वांग, झालंय का नाही खारं वांग मस्त पैकी, अगदी छान खरपूस आणि फ्राय करून घेतलं बघा सगळं, कारण मसाला कच्चा होता ना त्याच्यामुळं. आणि या सगळ्यांनी कॉफी प्यायला, कॉफी का तर हा ऋषी रोहन आलेली आहेत. आता हे जे पाणी आहे ना वाटणाचं, ते वाटणाचं पाणी पण टाकून घेते बरं का मी ह्याच्यात, म्हणजे जेवढं पण आहे ना अजून एकदा फ्राय चांगलं करून घेऊ मस्तपैकी ह्याच्यातच. वांग मात्र वांगच बनवते बघा, खरं वांग म्हणता ते खरं वांगच आहे आता आज. लाल तिखट पण टाकले बरं का आपण, पण हा खरं वांग पण ह्यालाच म्हणायचं बघा. तर आता छानपैकी आता घेते ह्याच्यात पण असं बनवून. हम्म आणि पोरं आल्यात कामावरनं, त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी कॉफी बनवली. या तुम्ही पण चहा प्यायला, कॉफी प्यायला. आलती बघा पोरं काम कामावरनं येऊन पाणी आणायला गेलती, तेव्हा का पाणी घेऊन आल्यात.
अरे
आणलं का पाणी? आणलं का पाणी? का पाणी पाणी आणाय पाणी न हा हा दास तर उठली ना आता, वांग टाकलंय शिजायला, त्याच
दहा सुटली. एकच नंबर.
चांगली वास येते छान मस्त वांग्याचं ना. तर म्हणतोय दहा सुटली. गाडी लावली आणून आतमध्ये, कपडे लागले चेंज करायला. अरे शुकीत काय अरे कुठे गेला?
हा
आ,
जुते काढ, बुट काढतो पुढे.
बुटे काढतोय का?
हा.
लागल्यात पोरांची कामं चालल्यात बघा. कॉफी थंड व्हायला लागली मग. कप बघ ना, त्याला माहिती आहे ना माझा कप केवढा, त्या कप बरोबर उचलतो आहे का? हा
या सगळे कॉफी प्यायला मी तर ती
माहित नको बाबा, जास्त नाही मला, बस थोडंच. हे काय मी घेतली की बस झाले. चला आता चालेल पोरं काम आणि आले आले पाणी आणायला गेलं आणि आता पाणी पण गरम व्हायला लागलंय.
पाणी गरम.
चला आता मस्तपैकी हो का आपलं पीठ मळलंय बरं का, गोशे मारपीठ घेतलं तयार करून. हम्म छानपैकी आता रोट्या बनवते. त्याच्या आधी आपलं वांग बघा कसं झालंय वांग, खारं वांग मस्तपैकी बघा आहे का, छान झालंय अगदी मस्तपैकी. रोटी लावून खायला छान लागणार आहे. तर चला आता खरं वांग आपलं मस्तपैकी हा का कसं वाटतंय वांग. वांगी मात्र इकडचे आहेत बरं का, हरियाणाच्या. जर का आपल्या तिकडचं असतं ना एकच नंबर, एकच नंबर झाला असतं. बघा कसलं झालं हे का, हाय का बघा काय म्हणते वांग. हा अगदी छान मसाला तयार झाला ना ह्याचा. हम्म हाय का बघा, वाव वाव वाव, छान शिजले मस्तपैकी. तर चला आता मी किती रोट्या बनवू ना. चला आता मस्त लागलेली बघा रोट्या बनवायला, भाजी झालेली आहे. काय चाललंय काय माहिती, टीव्हीला क्रिकेटच लय यायला लागली. क्रिकेटने एक माणसाला येड लावलंय. पोरं तर ही ऋषी रोहनला, ऋषीला नाही बरं का अजिबात क्रिकेटचं, ऋषीला अजिबात नाही, पण रोहनला लय येड आहे क्रिकेट म्हणजे काय प्राण असते त्याचे. चला आता मस्तपैकी आपल्या रोट्या छानपैकी झालेल्या आहेत. हम्म कशा व्हायला झाल्यात रोट्या, झाल्यात ना मस्तपैकी. हा का अशा फुगल्या ना बऱ्या वाटतं जरा जीवाला. चला आता मस्तपैकी रोट्या झाल्या, मस्त वांग्याची सुकी भाजी झाली आणि जेवताना आता. चला हो का मस्तपैकी स्वयंपाक तयार. लय सुकं होतं वांग, त्याच्यामुळे थोडंसं पाणी केलं बरं का ह्यात, म्हणजे वाढवलं छानपैकी. ह्या का टोपल्याभर रोट्या, भाजी आणि भात सुद्धा आहे. ह्या का भात कुठे गेला रे? हा का भात, अजून काय छोले आणि काय हे मेथी. तर चला असं जेवण आहे बघा आजचं. आजच्या रेसिपीमध्ये आपल्या वांग्याची भाजी भरून खारं वांग आणि टोपलभर रोट्या. हा ना, पोरं बसले जेवा. हे काय जेवाय बसलेला आहे रिशू, जेवाय बसलाय रोहन. तर चला आता घी लावून घे रो रोहन, घी लावून घे रोट्यांना. चला आता रोहनचं काम घी लावायचं चाललंय आता माझं पण. आत्ताच मग आवरले, आता जरा बसते मी पण, बसायचं इथंच करणार आहे प्रयत्न. बसायला काही घेतलेलं आहे हे, हा ह्याच्यावर बसणार आहे आता. सगळ्यांनी आपापले घेतले आसन बसायचं हो का. ह्यांनी एक घेतलंय, ह्यांनी पण घेतलेलं आहे दरी हो का. हम्म, असं घेऊन बसत्यात. <laughs> या जेवाय सगळ्यांनी. कसं वाटलं आजचं स्वयंपाक ते पण सांगा. चला आता मस्तपैकी हे बघा आजचे ताट वाढल्यात बरं का. वांग्याचं भरलेलं वांग, खारं वांग म्हणा, भरलेलं वांग काय पण म्हणा. आणि छानपैकी घी लावून रोट्या आणि टमाटर पण दिले आज, कारण भाजीमध्ये आपल्या टमाटर कांदा काही नाहीये. दर रिशू. आणि हे रोहनचं दर. तर आजचं जेवण बघा असं आहे आपलं मस्तपैकी, है ना रिशू? समोर काय कॅमेऱ्याच्या समोर ऋषीच असतंय बघा, सेम ऋषीचं सगळं ऋषी दिसत. रोहन रोहन असं असतं इकडं असतं माझ्यापाशी बसलेलं असतं बघा. हे रोहन आणि हो का हे मी, हे बारकं आहे बघा, हे बारकं आहे हा,
हाय, या जेवायला सगळेजण.
आणि हा मोठा आहे बघा
हाय, या जेवायला सगळेजण.
रिशू. तर बारकं तर जास्त आईच्या शेजारीच असतं म्हणा, मम्मी पशीच है ना. कशी झाली?
मस्त बनली.
छान झाली भाजी.
एकच नंबर.
वांग कमी मीठ, मीठ कसं काय मीठ बरोबर बरोबर आहे ना?
मीठ मीठ आहे.
मी एकच नंबर बनली.
हा तू पण बघितलं का?
हा.
खरंच का काय? एकच नंबर झाली म्हणते भाजी. रेशू छोले ले लेना, ये छोले की सब्जी भी है, छोले की सब्जी और वो चावल भी है, मेथी भी है.
हम्म.
बसले बसले गरम करून देते ना आता त्यांना छोले. का नको? असेच खाणार आहे? घे मग, देऊ का? चला या सगळ्यांनी जेवायला. हो का आजचा स्वयंपाक असा होता बघा, मस्तपैकी चाललेलं आहे जेवण रिशूचं पण आणि रोहनचं पण. आता मी पण घेते वाढून. माझं वाढणं तर कसं असतं माहिती आहे का तुम्हाला? हे बघा हे असं घ्यायचं आणि हे बघा हे असं वाटी. अरे तू ते हे घ्यायचं होतं का रोहन? आणि इकडे मला रोटी ती माझी ती बिना तुपाची, हे का बिना तुपाची रोटी है ना, मस्त अगदी छानपैकी. आणि या सगळ्यांनी जेवायला असं घेतलेले. आता मी पण वाढू ना. हम्म, चला आता घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय करते हो रे.
बाय.
बाय.
बाय है ना, गुड नाईट.